मला तर प्रामाणिक असं मत आहे की कोणी पेड दर्शन करून जाऊच नये. हा आपला धार्मिक, आपला धर्माचा विषय त्याच्यामध्ये. आणि जर बाहेर जर पैसे वाढले असतील तर हे चुकीचं आहे खरंच वाटते. आणि पेड दर्शन असलं पण पाहिजे, कारण की जे बाकीचे बाहेरून लोक येतात, टुरिस्ट लोक, त्यांना आपल्या भारतातले प्रत्येक स्पॉट जे आहेत ते त्यांना पण घेण्यात आले पाहिजे, त्यामुळे ते लवकर त्यांचा फायदाही होतो. तर एका मार्गाने चुकीचं आहे आणि बरोबरही आहे असे मला वाटतं.
नहीं, बढ़ाना तो ज़रूरी नहीं है. 200 को अब 300 करे तो समझ में आता, पर 500 रुपये आम आदमी के लिए, सबके लिए बहुत ज़्यादा है. और हम अब से नहीं, 20 साल से माता के पास आते और जो भी है दर्शन अपना 200 रुपये में बहुत कंफर्टेबल रहता, पर उसको 500 करे तो कोई भी एक्सेप्ट नहीं करेगा.
1000 रुपये भी कर दिया ना अभी.
1000 का भी बहुत मुश्किल है, उतना कोई नहीं देगा.
हाँ, नाम बोलो आपका.
मेरा नाम राजकुमार है, हैदराबाद से.
पेड दर्शन वाढ झाली, काय सांगाल, काय नाव आहे तुमचं?
ती व्हायला नाही पाहिजे. पहिलं 200 रुपये होती, आता 500 आणि 1000 रुपये झाले. हे सर्वसामान्यांना परवडण्यासारखं नाही. हे फक्त मोठे लोक घेऊ शकतात, सर्वसामान्य माणूस घेऊ शकत नाही एवढे.
आपण कुठून आलो?
मी येडशी, धाराशिव.
म्हणजे दरवाढ झाली ती व्हायला नाही पाहिजे असं?
व्हायला नाही पाहिजे ना.
किती वर्षापासून येतात?
आम्ही आता दरवर्षी होतो आम्ही.